मुलाने मुलीच्या गळ्यात हार घाला, मुलीने मुलाच्या गळ्यात हार घाला. पाहुणे मंडळी, मित्र मंडळी आणि गावकरी मंडळी, कुणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये अशी लग्न मालकाची कळकळीची विनंती.
सुनीलराव, आमच्या मुलीचा हात आता तुमच्या हातात देतोय, तेवढं तिला चांगलं जप.
येस.
हाताच्या फोडावणी सांभाळ हाय बघा. जर काही चुकून झाली तर सांभाळून घ्या एवढं.
शांते, चहा आण ग व्हायसा.
हा? होय होय,
सकाळ सकाळी चहा प्यायल्याशिवाय बरं वाटत नाही बघ.
घेऊन या.
अगं सुक्या कुठे गेलाय ग?
हा व घरातला बाजू संपला हाय, हा ना गेल्यात.
बर.
अगं शांते, अगं चांगला भाजीपाला मिळालाय बघ. अगं लवकर स्वयंपाक कर.
होय होय.
अगं हे काय? अगं हनम्या अजून झोपलायस होय? अरे हनम्या, अरे उठ लवकर. अरे काय डोंगांवर करून झोपलायस? अरे तीस माथ्यावर आला पाक. अरे सावकारच्या पोटचा असल्यागत नका वागूस.
अरे का झालंय बाबा?
काय नाही, आजकालची पोरं ना ते ह्याच्यातच.
हनम्या, अरे उठली का? नाही तर रोजच्या दिवसाप्रमाणे आजच्या दिवसाची बी सुरुवात व्हायची.
काय? अगं काय म्हणलीस? अगं तुझ्या असल्या पाचच लाडानं तो शापरून गेला बघ नुसता.
अरे का झालंय बाबा सकाळ सकाळी?
अरे म्हाताऱ्या, अरे तुझ्यामुळे तर तो शापरून गेलाय नुसता.
म्हाताऱ्या आणि तात्याला, ए तात्या, अरे तुला म्हाताऱ्या म्हणलाय म्हाताऱ्या. ए बा, अरे तुला काय कळतं का नाही? तू तात्याला म्हाताऱ्या म्हणतोय वे. अरे तात्या अजून जवान आहे जवान. अरे बघ बघ हे पिळदार शरीर, हा तेजस्वी चेहरा आणि भारदास्त आवाज.
अरे अरे मारशील त्याला.
अरे नाही नाही, आणि बेदर मिशी, आणि तू तात्याला म्हातारे म्हणतोय.
अरे सांग त्याला सांग. अरे अजून मी जवानाच्या
अरे तात्या दामान जाची बिची.
फक्त हात थरथर त्यात एवढंच.
जवान आणि तू अरे हागायला बसला ना उठायची आपदा तुझी आणि म्हण जवान आहे.
होय.
बस करा तुमचं. ह्यो घ्या चहा.
इकडे.
शांते, मला विचार व्हायचा.
अरे अरे सकाळ दरम्यान चारदा चहा डोसला असशील की अजून चहाच मागतोय वी.
अयो अरे तात्या, तुझी खाण्यापिण्याची माप काढ लागलाय तुझी. ए बा, अरे तुझ्या रानात काम करतोय ना बा, ते रान माझ्या तात्याच आहे.
अरे गडी गडी आहे ते माझ्या रानातला.
गडी
मी एकदा चापीन नाही चारदा पेन.
चारदा पीठ,
मी एकदा जेवीन नाही चारदा जेवीन.
चारदा जीवीन, तुझ्या काय बात.
तुझ्या काय बास खातोय मी?
अरे पण तात्या, अरे त्याचा बातच तूच आहेस की.
अरे हनम्या, अरे शांत बस जरा. अगे शांते, अरे काय खाऊन पैदा केले का असल्या दलिंदराला?
हवा दलिंदर काय म्हणताय सध्याला? आणि मला नाही ठाव काय खाल्लं होतं त्या दिवशी.
आता काय केलंय गिळायला?
वांग.
भर मग डाबा लवकर,
हा, आता आठवलं बघा, वांग. वांगच खाल्लं होतं त्या दिवशी.
भर भर डाबा लवकर.
भरते की.
हनम्या लय सेवा चालू आहे राजाची, काय तर डोक्यात शिजतंय बघ तुझ्या.
काय नाही, 100 रुपये पाहिजेत फक्त.
काय 100 रुपये? अरे 100 रुपये म्हणजे काय खायची गोष्ट आहे बी? अरे त्याच्यासाठी दिसणाऱ्या शेतात काम करायला लागतंय, तेव्हा कुठे जाऊन 100 रुपये मिळतात. 100 रुपये मागा लागलाय.
तात्या अरे सांग की. ए बा, अरे मी काय खायला पैसे मागतोय मी? अरे ती शाळेची ट्रिप जायची आहे, त्याला पाहिजेत पैसे.
टिरीप टिरीप म्हणजे?
अरे तात्या कसला अडाणी लोकायला का तुझा. अरे त्याला साधं ट्रिप म्हणजे काय माहित नाही. मला तर लाज वाटते बाबा असला अडाणी बाय म्हणून सांगायला.
अरे काय म्हणला? अरे लाज वाटते. अरे माझंच खातून माझीच लाज काढतो होय रे.
हवा, अहो काय लावलं सकाळ सकाळ त्या माग?
अगं तुझ्या असल्या लाडानं एक दिवस डोक्यावर मिऱ्या वाटणार आहे यो.
अहो त्याच्या शाळेची टिरीप का फिरीप जायची हाय, काय तर काम असेल हो त्याचं, द्या की त्याला पैसे.
हा.
हाय ना रे हनम्या?
अगं आय, अगं कसली हुशार आहेस, अगदी 10वी 12वी शिकल्यावाने बोलायला लागल्यास की. कसलं भारी टॅलेंट आहे, एकच नंबर.
पण आय, तुला एक प्रश्न विचारू?
विचार की.
अगं, तू तुझ्या आईबाला लई जड झालती काय?
का र?
अगं, तसं नाही, त्याने तुझं लग्न असल्या माणसाशी लावलंय म्हणून म्हणलं. काय बी म्हण I, talent वाया गेलं. अगं आय, अगं शिकली असतीस तर डॉक्टर, वकील आणि शिक्षिका झाली असतीस. आता बसल्या ह्या अडाण्याची बायको होऊन.
काय हाडाने म्हणतोय व्हय मला? थांब, तुझ्या प्याकडे लाजच का तू, थांब.
अरे हरम्या, अरे नका त्याच्या नादाला लागूस. इकडे या, मी देतो तुला पैसे. ये इकडे.